नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. या जेवण कराय.
बघा, आज आपल्या घरी नवीन माणसं आलीत. नवीन म्हणजे जुनेच आहेत.
पण लय दिवसांनी आले.
हा.
म्हणजे काका आले तर माझं बघा शेतफळावरनं माहेरावून आले ते.
जवळजवळ 3-4 वर्षानंतर आले हा.
बसा पाहुणा, ह्याच्यावर बसा की राव.
ते बसा बसा बसा.
आयला पाहुणा राव, चटई हातरले तुमच्यासाठी.
मग अशा हात इकडं खुर्ची काढा
मग अशा हातात
बरं असा हातर नाही नाही बेताडा तिकडे हातर खुर्ची काढतात ना.
उद्या.
हा बसा तसं.
कसं असतं हे?
पाहुणा राव खाली बसायचं म्हणल्यावर राव आम्हाला लाजवा लागला तुम्ही.
बसा.
बसा.
तर आता स्पेशल बेत केलाय बघा बोकडाचे मटण.
या बसा.
सासऱ्या सेवा केली पाहिजे. सासऱ्या एवढी मोठी पोरगी दिली म्हणल्यानंतर.
सिलेक्ट सब्जेक्ट म्हणून येतं इकडे वर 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 इकडे.
तर काकासाठी केलंय बघा मटण. ती खात नाही तर बघा, ते दादा मटण खात नाही तर कारण त्यांच्यात चालत नाही.
पूर्ण शाकाहारी आहेत बघा हे. यांना पूर्ण ह्यांच्या घरात म्हणजे ह्यांच्या ह्यात कोणच खात नाही.
तुम्ही बसत आहे जेवाय?
नाही, मी जेवण म्हणजे हे झाले, हे नाही, हा करून आलोय मी.
काय झालंय?
सिलेक्ट सब्जेक्ट म्हणून येते.
हा, करून आले हॉटेलमध्ये पुरी भाजी खाऊन आलाय म्हणा की.
पुरी भाजी त्याला पुरी पुरा भाजी म्हण त्याला.
होय.
दणक्यावर किती जेवणावरची पुरी भाजी खाल्ली आहे.
बरं जाऊ द्या, सोडा, चालतंय त्यांना काय
वाढ काका रगील झार रसा बिसा कालवण बिलवण मटण बिटन वाढ दाब जरा.
चेंज कर नका नका नका, राहू द्या.
वाढती या.
आणि मला काय मटण वाढू नको नुसता रसा वाढ.
हा
तुम्ही बी खाल्ली ना पुरी भाजी?
पुरी भाजी ना खाऊन आली पण आता पाहुण्या संग बसायला पाहिजे का नाही?
आम्ही खातो की पाहुण्यांसंग.
पाहुण्यासंग मान मान केला पाहिजे का नाही?
हा?
अरे का माझ्या भावाला खिजवा लागली?
आता पुरी भाजी खाऊन आलाय, पुरा भाजी.
मग तुला तुला नेलं नाही म्हणून तशी करते का तू?
मला नाही मला.
अगं तुम्ही जाऊन खाऊन आलाय हॉटेलमध्ये तेव्हा
आम्ही एकदा खाल्लं तर
तवा तवा त्यानं तसंच म्हणावं का?
दोघी जण जाऊन खाऊन आला
तुम्ही दोनदा खाल्लं.
अगं तवा तवा त्यानं तसंच म्हणावं का?
की
आम्ही एकदा खाल्लं तर तुम्ही दोनदा खाऊन आलाय.
अगं किती इसाळ कर चालला का नो?
आई सा तुम्ही किती खी करतात चल.
बघा लेक कशी करतीये तुमच्या देखत अशी करते, मग पाठीमाग कसा आला असेल आमचं.
होय होय, काकाला सांगायला लागत नाही, काकाला माहिती आहे आपोआप.
होय काय? पाहुणं वता राव खाली वता.
नुसता रसा वाढ.
हा आता कसं वाटलं? हे लेकीला तुमच्या काय कळत नाही, उगा ते वाट्या वाढत बसतीय.
होय
त्या वाट्यात माणसाची पोट भरती दिवी. वाडा आबाला
थांबा आबा.
आबाला खाऊ टचून.
काय कुठे जाऊन बसली भाऊजी? नाराज आहे ते तुमच्यावर.
का
तुम्ही भावासोबत जाताय पुरी भाजी खायला, बायकोला घेऊन जात नाही.
का नाराज?
तिला काय नाही रे, खाऊन येते काच काढून ती.
काय नाही म्हणजे कचकट खाऊन येते.
मला बोलवलं होतं त्यांनी पुरी भाजी खायला.
कशाला तुमच्या मस्त पाठीमागे लागली, तुम्हालाच जा वाटलं नाही.
अगं मस्त तवानी हा आणल्या की दोघीसनी चारून तुम्हाला. का सारखं ला करताय? भावाला नेत जाऊ दे माझ्या कुठं तर.
तुम्हाला नाही बोलत मी, भाऊजीला बोलते.
रोसायचं काय कारण आहे या? माणसं आली ती तिकडे बसली या.
तुम्हाला तुमचं बोलायचं मध्ये काय कारण आहे?
माणसं म्हणजे माझा मला बोलाय ना, मग कारभारी घरातलं म्हणल्यानं बोललं पाहिजे, चाललं पाहिजे, असं रोसून चालतंय पाहुणे देखता.
माणसाची सवय जात नाही, काय करायचं. पाहुणं रेटून हाना.
हाय हाय, चालेल.
त्या पाहुण्याला आपलं केलंय बटाट्याचं कालवण, काय करायचं?
कांदा आता काय खात नाही ते म्हणलं ना त्याला काय एवढं. कांदा लिंबू हाना दाबून, सुट्टी देऊ नका. भाकरी बिकरी ठेव मोडून, तांबी बिबी दी भरून.
तुम्ही नुसतं बोला.
बोला काम कान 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 हल्ली पाहिजे नाही आज तेवढी.
ए पूजा, ये जेवायला.
जेवा गे, मी आज केलंय कालवण, खावा गपचूप. पुरी भाजी खाऊन येता इथं वडता किती खाचाल तरी क्विंटल भर झाला बी भाव भाव.
ये खा.
गाडीवर बसायला आता गाडी वाजायला लागली दोघाच्या वाजानं.
या. अगं गाडी शकाबसर केली ग.
हा, म्हणून म्हणते दोघाच्या वाजानं एक एक क्विंटलचा माणूस तर बसली, 2 क्विंटल झाली.
म्हणून ताई गाडीवर बोजा व्हायला लागला म्हणून बुलेट घ्यायची आता.
हा, बुलेट घेऊ दे की धावती बुलेट वाल्याला बी बुलेट घेणार आहे.
दगड हाणायची बुलेट.
तो अशीच बस, अशी जळत बस आमच्यावर.
मी असं जळत नाही, खरंच आहे तीच सांगते ना, खरंच आहे.
काय कराय? तुला नेली नाही का त्या दिवशी?
गाडीला बोजा सण होईना.
अंधारची नेली का 8 वाजता पाक?
ओय, अंधारची नेली भावाला दोनदा फिरवताय की भावाला का बायको संग यायला काय टोचतय काय?
आज बुलेट घ्यायची होती म्हणून तर फिरवून आणलं.
आ
गोड केलं पुरी भाजी खाऊन.
बुलेट घ्यायचे म्हणून फिरवाय येताय वे.
अगं बाबा
भावाला होकार द्यावं, भावानं गोंजरावं, घे घे म्हणावं, पैसे द्यावावं.
ए गोंधराय, मी काय भेटतोय का तुम्ही गोंधराव म्हणून?
अगं ए ताई,
गोंजराव म्हणून.
माझा जीव आहे भावा म्हणून मी भावाला घेऊन फिरतोय.
ए ताई,
ए आता बाजरी झाली म्हणजे मी आता 15 क्विंटल बाजरी विकणार आहे पुन्हा.
होय होय, बाजरी का की
हा
हा.
या असं मोठं बोलता पोटात दुखायचं काय कारण नाही. भाऊ भाऊ जावा खायला, भाऊजी कधी नव्हती गेलं पण असं ही करणार ती करणार, मग माणसाला मुद्दाम तुम्ही खिजवता.
मग खिजवतोय म्हणजे आता रोसाचं काय कारण नाही का तिथं?
अरे रुसायचं म्हणजे तुम्हाला काय बोलले का कोण? आमचा आम्ही
बर भावाला मी नेलं, ही जर रोसाच काय, हिला बी एखाद्या दिवशी घेऊन जाईल.
रुसलीच नाही मी,
ए रुसू नको ग,
मग का बसले एवढ्या लांब?
बसली आपली इथं
मग एवढ्या लांब का बसलीये?
मग जेवायला का बरं येत नाही?
जेव्हा इकडे येणार इकडे ना
आम्ही जेवून बसलोय.
बसली.
जेवून बसलोय.
बेंद्राच्या पोळ्या होत्या वाळवलेल्या तुकडं करून खाल्ल्यात आम्ही.
आग तुमच्या दोघी अंगात लय नखरा आहे.
असू द्या बरं, तुमच्या अंगात नखरा नाही आहे.
असू द्या, आमच्या अंगात नखरा आणि तुमच्या अंगात गोम आहे बे. असू द्या,
अवघड आहे बाबा.
जेवा जेवा,
खावा तुम्हाला बी. मटण खाताय का?
पण
वाढ बाया वाढ.
नाही नाही कोण खात नाही.
जितकं येत नाही तेवढं बरं आहे आपल्याला.
मग काय
राहिले सध्या काय मिळते आपल्याला.
अहो आम्हीच केलंय, आम्हाला जास्त करायला असतं, आम्हाला खायचं असतं म्हणजे आम्ही जायचो एका ठिकाणी खायला आज अजून.
पाहुणं म्हणत असेल ह्याच्या आईला हे लेखी यात आलो, ह्यानी असं लावलं येत तमाशा.
पाहुण्याला माहिती आहे यांचं रोज बसता उठता असलंच आहे.
कोण कसं आहे ते जावायतलंय गोमाय का लिखितलंय गोमाय कळतंय की.
काकाला नाही नाही काकाला बी कळलं असेल, त्यांना वाटलं असेल पहिले व्हिडिओ मध्ये जाय का, पण आता घरी आले बी कसं आहे त्यांना बी दिसलं. काका भाकर घ्या.
हाय हाय नुसतं रसा रसा ही वाढ,
ताई, या घरातली बटाट्याची भाजी आण अजून वाटीत.
रसा ही वाढ, कना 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 कना.
वाढलाय.
वाढ सगळं हाय तेवढं.
कुणाला ह्यांना नाही म्हणत नाही तर काकाला म्हणते ताई. ते जेवण आता कुठं?
जेवाय मी काय मी हॉटेलवर जेवून आलोय, पुरी भाजी खाल्ली आहे, चेष्टा आहे काय?
आता काय 10 दिवस लागते.
आता पुऱ्या भाषा तर खाऊन आलोय, आता पुन्हा टुलटेक मध्ये खायला जाणार आहे आता मटण. हा.
भावाला कमी करत नाही तुम्हाला, काही करून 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 सगळं झालं या.
टुलटेक मध्ये जाणाऱ्याला लय भारी लागतंय माणूस ती.
हा पाहुणं घ्या टचून.
अगं बटाट्याची भाजी.
हा.
मोना.
मोना गेली शाळेत.
गुडल्या कुठे गेला गुडल्या?
हॅलो.
कुठल्या बाप्पा.
हा हा, ते दाबलं का? हा, इकडे आले बा सिलेक्ट सब्जेक्ट म्हणून.
तर मित्रांनो, चालू आहे जेवण आता. तुम्ही बी या जेवायला. मटण केलंय, थोडंच केलंय पण चांगलं झालंय काका मग.
होय, एक नंबर.
काकासाठी खास केलंय बघा.
पाहुणं टचून हाना, दिलं पडू नका, काय कमी पडतंय तेवढं सांगा.
भाकरी घेतली ना मला.
स्प्राईट आणायला लावा काका.
<laughs> ए आणतो.
हा, आणि तुम्हाला येतानाच घेऊन यायचं.
ए ढीगभर आणि इथं तू नको मला सांगू.
हा, भावाला टुलटेक मध्ये नेचाल सासऱ्याला तुम्हाला स्प्राईट आणलं
सिलेक्ट सब्जेक्ट म्हणून येतं इथं वर.
ए सासरीला मोठ्या ह्याच्यावर येऊ मी, तू काय बिली यायचं?
म्हणणार. हा, म्हणून तर अर्धा किलो मटण घेऊन आला.
टिंग आणा टिंग.
हा खातच नाही आता दोन, आता 5 किलो परवा दिवशी खाल्ले म्हणजे अजून का 5 किलो माणसं पाहिजे ना.
लय मोठं बोलणार
ए अजून 50 माणसं येते, 15 किलो मटण घेऊन सुट्टी देत नाही.
मग 15 किलो आणताय का पाव किलो आणताय का माहिती?
तू माझ्यासारखी काय करू नकोस.
नाही नाही, मी म्हणते दादाला श्रीखंड काढलं नाही तर मग तुम्ही.
कोणी आता काय ते तिथे खात्यात नाही, मला माहित नव्हतं ना.
होय,
आणाय काय मी?
श्रीखंडचा एखादा डबा आणावा.
अग मी काय कच्चा वाटलो का तुला? तू माझी माणसाला आबरू घालवू नकोस.
कसा वाटलो का?
नाही नाही, दिसायच पक्का या.
होय होय,
हा
आम्हाला माहिती.
एखादा श्रीखंड नाही म्हणलं इथं आलं एखादा पळू पळू गेला असतं गाडीवर,
इथं गावात आपल्या लोटडीत भेटतं काय?
दिगीजीला गेला असतं.
दिगा तिला घ्यावं.
म्हणजे एकान जेवायचं आणि एकान पळायचं तिकडं.
मग तुम्ही कुठे सुद्धा असता तर जेवाय बसलाय?
अगं मग तसं नाही म्हणा, इकडं हात आकडून बसला असतं.
थांबलो असतो आम्ही 2-10 मिनिटं.
काय एवढं इकडं म्हणजे बटाटी भाजी आहे ना चांगली,
होय होय, चांगली.
खाली खाली. हा, क्लिक करा ते.
चव देऊन हाणाची आपली चापून.
विचारायचं असतो फोन करून यायचे ती म्हणल्यावर.
आले का? आता F7 button दाबा.
पाहुणं तुझ्यासाठी आले तर तुझं फोटो काढायचं म्हणून आले तर
F7.
होय, माझा फोटो काढायचा आहे.
एवढं
तुमचंच काढायचं असतेल.
मा अगं
बुलेट घेणार आहे आता ना, ती कॉम्प्युटरवर ह्यांना बुलेट वर बसवा.
इथं खाली पृथ्वीचं चिन्ह आहे, त्याच्यावर दाब
ओरिजिनल लावलं इथंच.
सपनात घ्या सपनात आता बुलेट घर बांधल्याशिवाय.
खाली. खाली खाली चार लोक, तीन लोक आहे ते.
अग तुला कोण विचारत?
हा, सपनात घ्या सपनात.
तू आता काय कर माहित आहे का, बांगड्या माग सारण ठो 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 ठो
तिकडे नव,
आता
चालू कर.
इकडे इकडे आता गेलतो तिथंच जा.
बांगड्या चालून आता मला काट्या काढून बघावं लागेल मला.
हा बाई, शांत बसू, कुठं करू खाऊ नको.
ठो ठो करायला अजून शिमगा यायचा आहे.
आता गेलतो तिथंच झालंय सिलेक्ट.
काय यायचं आहे?
F7 दाबलंय तिथं झालं.
तुम्ही टोकर खाऊ नका हो ग.
अहो, माझा बुलेटला विरोध नाहीच.
मग कशाला मग नाटकं करू नको, लय कुचक बोलू नको तशी तू.
ती कम्प्युटरवर आधीच हाऊस करून घ्या म्हणते व. तो घ्या
तिथं ते
तुला सांगतो तेवढं कर.
बुलेट
ब्लू पेन आहे बघ खाली त्याच्या.
आय बायकोवर माझा राग काढ ना का, नीट बोला.
घ्या एक पेड.
लय पुढचं तू शेंड हाण नको.
हा, शेंड हाणणार.
काय या म्हशीचं आज दूध ठेव खावा करून पेड करायचं, बुलेट आणायचे या.
सॉल्ड म्हणून येते बघ नाव.
ए तिकडं पिटू दे की बुलेट, आम्हाला घेऊन दे नाही पेड कराय, मी मोकळी दिसली काय?
हा कर. हा, ते कलर चेंज कर आता.
अगं मी करते का?
आणते रे की 10 एक लाखाचं पेडन वाटते रे माणसाचं गावभर वाटा. आमच्या ताईनं बुलेट आणून दिली नाही, मी इरशे बुलेट आणली म्हणून पेड वाटा गावभर.
काकाला भाकरी हे दे.
होय होय.
तशीच बोंबलत बस.
टुलटेक मधलं आणून वाटा अजून.
टुलटेक मध्ये पेड नाही ताई.
करायला लागा तयार.
वाढ मटण बिटन कचकून वाढ, नुसती मोकळी बसू नको पुढं.
तुमच्या गत लांब ना 12 कोसाच मोकळं बोलत नाही मी. बसून वाढते बी तसं करून आय नुसतं आणून टाकायचं नाही घरात.
हॅलो.
अगं आणायला पण दम लागतो, आणलेला आहे तो कोण बी करल, बाकरी तापल.
आई ताई बी ती.
तुझ्यानं होतंय का बघ, नाही ते करायला सुद्धा आणतो दुसरं माणूस, नखरा लय करू नको.
माणूस आणता का बायको करता?
ती काय बी करीन मी, तुझ्यानं होतंय का बघ आधी.
बघा अजून एखाद्या सासऱ्याला तिकडं मग बघा जरा गोड बोलू म्हटलं जरा, म्हणजे अजून एखादा सासरा दिला पुरगी.
उगाच टकोर खातीये.
बघा काका तुमच्या समोर बांधते इथं.
बांधते तर म्हणजे रिअलच बांधतोय मी.
हं.
तू काय म्हणते नुसतं आणून फेकायचं असते काय?
फेकायचं नाही, ठेवायचं म्हणले. फेकाय आण फेकते ती का? हा.
उगं टकोर खाऊ नको माझं.
टकोर खायला काय मी काय जनावर आहे काय?
ए बाया शांत बसाय, डोका नको ग.